आम्ही थोडंसं धाडस केलं. असेल नामाचा सिबिल खराब असू दे, वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवला आणि तो खरोखर त्याने वाल्मिकी होऊन दावला ना. त्यामुळं चांगला आपल्या डोक्यात जर विचार असेल तर समोरचाही चांगलाच विचार असतो. माझ्या मनातच पाप असेल तर लोकांच्याही मनात पापच येणार ना. त्यामुळं आमचा विचार पॉझिटिव्ह आहे. मग आज ही बँक वर्षाला देसाई साहेबांच्या काळात साधारण 3 ते 4 कोटी ठेवीसुद्धा वाढत नव्हत्या चालू. आज आम्ही 5-5 कोटी रुपये वर्षाला नफा मिळवतोय. त्यामुळं होतंय काय की आम्ही चांगलं तुम्हाला चांगल्या प्रकारे डिव्हिडंड देतोय. आज सुवर्ण महोत्सवी वर्ष आमच्या बँकेचं, तुम्हाला 1-1.25 कोटीची आम्ही तरतूद करून ठेवलेली आहे, गिफ्ट सभासद बंधूंना चांगल्या प्रकारे द्यावी. म्हणजे एवढं सगळं आम्ही केलं. आमच्या कर्मचाऱ्यांना 21% बोनस दिला. अशा सगळ्या गोष्टी चांगल्या असताना मग विरोधकांच्या हातात काय मुद्दाच नाही. मग ते चेअरमननं नाश्ता केला, चेअरमन चहाच प्यायला, आणि चहा प्यायला काय माणूस आहे ना, किती पिणार आहे काय, 5-5 लिटर काय चहा पितो काय, एखादा कप पिल, 2 पिल्लेले हौशाला 3 कप पिल. अशा ह्या गोष्टी काय सांगायच्या असतात का? कुणाचं खाल्लेलं आणि कुणाचं दिलेलं कोण काढत नाही. पण ह्यांच्याकडे दुसरा मुद्दा नसल्यामुळं हे असं काहीतरी सांगायचं, नोकर भरती केली म्हणून सांगायचं. तुम्ही आला तर काय दिवं लावणार, पण नोकर भरती का केली ह्याचं विश्लेषण आहे का? मी जनरल मिटिंगमध्ये उत्तर दिले. आपल्या ह्या 6 वर्षाच्या काळात 24 नोकर आमचे रिटायर झाले. मग 24 नोकर जे रिटायर झाले ते 24 नोकर किमान 24 तरी भरायला पाहिजे. ते झाले. 3 शाखा मिळाल्या. 200 कोटीने व्यवसाय वाढला आपला, 200 कोटीने. 42 वर्षात यांचा 120 कोटी आमचा मिक्स टर्नओव्हर होता, आज तो 300 कोटीच्या आसपास आहे. म्हणजे आमचा जवळजवळ 180 आणि ह्या मार्च अखेर तो 320 कोटीच्या आसपास जाईल. 200 कोटीने आमचा व्यवसाय वाढला. मग हे सगळं उभारत, इन्फ्रास्ट्रक्चर उभारत असताना त्याला माणसं नको का? बिन माणसाचं हे चालणार आहे का? मग हे समजूनच घ्यायचं नाही. मग काहीतरी आपला सनसनाटी आरोप करायचा, नोकर भरती केली, हे केलं, ते केलं. त्यामुळे हे ह्या मंडळींच्या आमच्या कामावर टीका टिप्पणी करण्यासारखं काय नाही. परवा तिने बीडला आपला शुभारंभ केला, ताळेबंदावर त्यांचा एकही जण बोलला नाही. हे असं काहीतरी कोण चहा पितोय, कोण नोकर भरतीवर बोलतोय, कोण आणि काय कसंच काढतोय. त्यामुळे ह्या मंडळींच्या हातात काही नाही चांगलं सांगण्याचं. आमच्या हातात खरोखर आमचं काम आहे, आमची पुण्याई आहे ती. आज सरपंच म्हणले तसं जे लोकांना आम्ही कर्ज दिलं ते नक्की आम्हाला जाणतील, ते नक्की आम्हाला लक्षात ठेवतील. त्यांचा पैपाहुणा एखाद्या त्या पॅनेलमध्ये असला तर त्याला सुद्धा ते मतदान न करता, कारण आमच्याबरोबर राहतील हा विश्वास आम्हाला आहे. का? कारण त्याच्या नड्याअडीला आम्ही उभा राहतो. आमच्याकडे एक विजन आहे. आज आम्ही ही बँक 300 कोटीवर नेली. तुम्ही जर आम्हाला खरंच आशीर्वाद दिला तर आम्ही ही बँक 700 ते 800 कोटीच्या आसपास नेण्याचा आमचा मानस आहे.
आज जो नफा आमचा 4-5 कोटीच्या आसपास आहे, तो नफा आम्हाला 10 कोटीच्या आसपास न्यायचा आहे या 5 वर्षामध्ये. तसंच आज आमचं स्वभांडवल ज्यावेळी आम्ही बँक ताब्यात घेतली त्यावेळी आमचं शेअर कॅपिटल होतं 3 कोटीचं, आज ते 7 कोटीचं आहे. आमचं स्वभांडवल होतं 7 कोटी 90 लाख, आज ते 18 कोटी 35 लाख आहे. आणि ह्या 5 वर्षामध्ये आम्हाला ते 50 कोटीच्या पुढे न्यायचं आहे. म्हणजे बँकेचं स्वतःचं फंड 50 कोटीच्या आसपास आम्हाला न्यायचे आहे. मग एवढं चांगलं सगळं आम्ही करत असताना यांच्या पोटात का दुखतंय माहीत नाही. असो, ती त्यांची प्रवृत्ती असेल, त्यांना काय म्हणायचं म्हणू देत. आमची तुम्हाला ह्या निमित्ताने विनंती आहे की येत्या 24 तारखेला आमच्या पॅनलचं चिन्ह आहे कबशी, या कबशीच्या चिन्हावर आम्हाला शिक्का मारून परत एकदा आपली सेवा करायची संधी द्या, एवढीच ह्या निमित्ताने आपल्याला कळकळीने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.